मराठी अठ्ठावीस व्हिडिओ अल्बम सॉन्ग तसेच सख्या सजना, पाणीपुरी आणि डबल डोस यासारख्या मराठी मूवीज आणि मराठी मालिका आणि वेब सिरीजमध्ये प्रमुख भूमिका निभावणारे, विशेष काम करणारे ॲक्टर, डायरेक्टर आणि प्रोड्युसर जसे देव सर आपल्या Vishal Sampurna Arogya Sanstha मध्ये पुन्हा एकदा सहर्ष असे स्वागत. तसेच त्यांचे मित्र ॲक्टर आणि समाजसेवक माननीय श्री सूरज माने सर यांचा मूवी देखील रावडी, राणी राजा, सत्यशोधक या मूवीमध्ये काम केलेले आहे. त्यांचे सुद्धा आपल्या Vishal Sampurna Arogya Sanstha मध्ये सहर्ष सहर्ष असे स्वागत.
संस्था या निमित्ताने मला बोलावलं. मी आणि देव झुंबरे या कार्यक्रमाला आलो. आम्हाला दोघांना बोलवलं. त्यासाठी मी सर्वांचे आभार आहे. आता सरांनी सांगितलं की त्रेचाळीस चव्वेचाळीस मुलं मुली इथं उपस्थित आहेत, परंतु दहा ते आठ बारा मुलींनी किंवा मुलांनी या कार्यक्रमात काही सहभाग घेतला किंवा ठिकाणी घेतला पाहिजे. स्टेज डेअरिंग हा फार महत्त्वाचं आहे. सर तुमच्याकडून करून घेतील. आता देव सरांनी त्यांची स्वतःची स्टोरी सांगितली. तसंच माझा प्रवास पण असा विचित्र.
बरोबर आहे ना? बऱ्याच जणांना वाटत होतं की मी पण करू शकते, मी पण करू, पण कुठेतरी तो आत्मविश्वास किंवा कुठेतरी ते प्रशिक्षण थोडंफार कमी पडतंय, म्हणून तुम्हाला ते मिळत नाहीये की ते पुढे जाऊन तुम्ही सादर करू शकाल. तर ते तुमच्या आतमध्ये तुम्ही निर्माण करा. सुरुवात तुम्ही स्वतःपासून करा. शिकवण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही सगळे आहोत, सर आहेत, पण तुम्ही स्वतःला पुश करा. तुम्ही जोपर्यंत स्वतःला पुश नाही करणार, या धक्काधक्कीच्या धावपळीच्या जीवनामध्ये तुम्ही कुठेतरी मागे पडून जाल आणि तसं होऊ नका देऊ. तो सर्वात मोठा अन्याय तुम्ही स्वतःवर कराल. कारण.